दिंडोरी तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा वणी मुळे येथे गटशिक्षणाधिकारी चंद्रकांत गवळी, केंद्र प्रमुख पुरुषोत्तम दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्र शासनाच्या कृती कार्यक्रम निपुण भारत अभियान अंतर्गत पायाभूत आधारित अध्ययन स्थिती पडताळणी उपक्रमांतर्गत साक्षरता व संख्याज्ञान अध्ययन स्तर कार्यक्रमामध्ये शाळेतील दुसरी ते चौथीच्या वर्गातील अध्ययन क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी वर्गातील 100% विद्यार्थ्यांना अध्ययन क्षमता प्राप्त करणे हे उद्दिष्ट ठेवून 5 मार्च 2025 ते 30 जून 2025 पर्यंत वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त असल्याची पडताळणी करण्याकरिता पहिला टप्पा या शाळेतील दुसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांमधील प्रत्येकी 5 अध्ययन क्षमता प्राप्त झालेले वर्गनिहाय विद्यार्थ्यांचा चावडी वाचन व गणन हा उपक्रम वणी येथील जगदंबा नगर चौकातील कट्ट्यावर व खांडे गल्ली येथील अंगणवाडीत विद्यार्थ्यांच्या पालकांसमोर वाचन व गणन क्रिया घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांचा व पालकांचा खूप छान प्रतिसाद मिळाला. पालकांनी विद्यार्थ्यांचं व शाळेचं अभिनंदन केलं. या उपक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक, महिला पालकवर्ग, शिक्षक आदी उपस्थित होते.
Money all the time. You don't play with me. No, Nita, dear Nita, I am very sorry. I like money and I like you too. Please talk to me. I am your friend.
मोहनला पाहताच आई म्हणाली, "अरे राजा, एक छोटंसं काम करशील का रे?" मोहनने चेहरा कसनुसा केला. "अरे, जरा मला दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणून दे.